ओके मंडळी, जय महाराष्ट्र. आज पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला प्रत्येक वेळेस horror story सांगतो. मंडळी, story बनवणं काय सोपं नाही, फार अवघड आहे. वाचावं लागतो, इमॅजिनेशन करावं लागतं, लिहावं लागतं, त्याला जोडावं लागतं, तोडावं लागतं, मरोडावं लागतं, नंतर कुठंतरी जाऊन एक परफेक्ट story होते. आणि जेवढी परफेक्ट story झाल्याच्यानंतर त्या स्टोरीला रेकॉर्ड करावं लागतं. रेकॉर्ड करता वेळेस कित्येक रिटेक घ्यावे लागतात, व्हिडिओ एडिट करावा लागतो थोडाफार तरी, आणि नंतर यूट्यूबवर टाकावा लागतो. आणि जेव्हा यूट्यूबवर आपण व्हिडिओ टाकतो त्यावेळेस जो रिस्पॉन्स भेटतो ना, आहा हा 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 हा, एकदम मन असं खुश होऊन जातं. असं वाटतं की सगळं काही बंद करावं आणि संजोपी जावं, टाकूच नाही चायला पुन्हा. पण कधी कधी असं वाटतं ना, जे आपले मित्र आपला व्हिडिओ बघतात, जे प्रेम दाखवतात, त्यांचं प्रेम ना यार माझ्यासाठी खूप अनमोल आहे. त्या कारणामुळे त्यांच्यासाठी it's okay, होऊन जाऊ द्यात. आणि रोजच्यासारखी मी आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक horror story घेऊन आलो आहे, जी की फार भयानक आहे आणि फार डेंजरस आहे. आणि आज जी horror story आहे ती थोडीशी एका डिफरंट पद्धतीनं मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून story थोडीशी अजून इंटरेस्टिंग वाटायला हवी. बघा, ही story एका अनिल नावाच्या मुलासोबत घडलेली आहे आणि मी असं सांगणार आहे की जसे की ही story माझ्यासोबत घडलेली आहे. आणि ही जी story आहे ही जालनामधली आहे. बघा, एक कारखाना होता, त्या कारखान्यामध्ये मी सुपरवायझर म्हणून काम करायचो. आता तुम्ही समजा की माझं नाव अनिल आहे, ओके. मी सुपरवायझर म्हणून काम करायचो. चांगली पगार होती, अठरा वीस हजार रुपये मस्त पगार होती. पगार यायची, खायचो प्यायचो, ऐश करायचो. लग्न वगैरे झालेलं नव्हतं, काय नव्हतं. जे आईवडील होते ते त्यांचं धकवायचे आणि जी माझी पगार होती ती निव्वळ माझ्यासाठीच होती. तर एक दिवस अशी प्रॉब्लेम होते की माझी जी गाडी आहे मोटरसायकल, ज्या मोटरसायकलनं मी कारखान्यावर यायचो, परत घराकडे यायचो, येणं जाणं करायचो, ती मोटरसायकल माझ्या एका पाहुण्यानं घेऊन गेला होता एका महिन्यासाठी. तर गेले पंधरा दिवस झाले आमच्या गल्लीमध्ये माझ्या मित्राजवळ एक रिक्षा होता. तर मी त्याच्या रिक्षाने यायचो जायचो यायचो जायचो. जेव्हा मला सुटी व्हायची मी त्याला फोन करायचो, तो मला नेण्यासाठी यायचा आणि मला नेऊनही घालायचा. त्याचं एकदम मी महिन्याला डायरेक्ट भाडं ठरवूनच घेतलेलं होतं. तर एक महिनाभर मला त्याच्या रिक्षाचं काम होतं आणि जे त्याचा रे माझी जी ड्युटी होती तिच्या अशा शिफ्ट बदलायच्या हप्त्याला. सुरुवातीच्या हप्त्याला सकाळी बेगिनं, दुसऱ्या हप्त्याला दुपारची, तिसऱ्या हप्त्याला रात्रीची, अशा प्रकारची माझी शिफ्ट बदलायची. कामाची तीन शिफ्ट होत्या आणि त्यानुसार मला प्रत्येक आठवड्यामध्ये वेगळी वेगळी शिफ्ट भेटायची.
आता जो माझा मित्र आहे तो दिवसभर रिक्षा चालवायचा. मी फोन केला की मला नेण्यासाठी यायचा, मला तिथं नेऊन सोडायचा. त्यासाठी त्याला मी पैसे वगैरे पण दिलेले होते. तर फार चांगल्या पद्धतीनं चालू लागलं. तर एक दिवसची जी गोष्ट आहे माझ्यासोबत अशी घडली की मी तो दिवस ना अख्ख्या आयुष्यभर कधीच विसरू शकत नाही. आणि जे माझ्या कारखान्याचं आणि माझ्या घराचं अंतर होतं ते वीस ते पंचवीस किलोमीटर होतं. आणि त्या पंचवीस किलोमीटरमध्ये एक रस्ता असा होता जो की पूर्णपणे निर्जन होता आणि त्या रस्त्यावर एक पूल होता. तिथले आसपासचे लोकं म्हणायचे की तो जो पूल आहे तो इंग्रजांच्या काळातला पूल आहे आणि तेव्हापासून तो पूल त्या नदीवर होता. आणि नदी काय अशी छोटी वगैरे नव्हती, नदी थोडी मोठी होती आणि तो पूलही खूप मोठा होता. आणि त्या पुलावर अशा काही घटना घडलेल्या होत्या की आसपासचे जितके पण लोकं आहेत ना, ते लोकं असे म्हणायचे की तो जो पूल आहे तो फार भयानक आहे. त्या पुलाला लोकं मृत्यू पूल असं म्हणायचे. म्हणजे त्या पुलावर दरवर्षी काही ना काहीतरी कांड होतं म्हणजे होतंच आणि प्रत्येक वर्षी कोणी ना कोणीतरी त्या पुलावर मरतंय म्हणजे मरतंयच. तो पूल माणसाचा जीव घेणारा पूल होता. आणि तो पूल एवढा कणखरपणे उभा होता तिथं की त्या नदीला कित्येक पुरं येऊन गेले, नवे पुलं बांधलेले कित्येक पडले, पण या पुलाचा एकही दगडसुद्धा निसटला नाही. आणि पूर्ण जो पूल आहे ना तो दगडाने बांधलेला होता. अशा प्रकारचा तो पूल होता. आणि त्याच पुलावरून मला जाणं येणं करावं लागायचं. गेले कित्येक वर्ष मी त्या पुलावरून जाणं येणं करत होतो. पंधरा तरी पण सॉरी पंधरा म्हणलो मी, पाच सहा वर्ष झाले असतील. त्या पाच सहा वर्षामध्ये मी त्या पुलावरून जाणं येणं करायचो, पण कधीही मला तसल्या प्रकारचा अनुभव आलेला नाही आहे. पण ते म्हणतात ना की कधी कधी काय असतं ना, रोजच्या ठिकाणावर सुद्धा काही असे अनुभव येतात की ते आपल्याला येतील म्हणून याची अजिबात अपेक्षा नसते. तर माझ्यासोबतही असंच झालं होतं. मी आपला बिंदास रोजच्यासारखा जायचो यायचो, त्याला फोन लावायचो, यायचा, मला घेऊन जायचा. आणि या आठवड्यामध्ये माझी रात्रीची ड्युटी होती. म्हणजे दुपारी चार वाजता जायचं आणि संध्याकाळी दहा अकराच्या दरम्यान घराकडं वापस यायचं, अशा प्रकारची माझी ड्युटी होती. तर मी गेलो. गेल्याच्यानंतर माझ्या मित्राला सांगितलं की बाबा आज संध्याकाळी थोडासा लवकर ये, दहा एक वाजता ये, मी आज थोडा लवकर सुट्टी घेणार आहे. तर माझा मित्र म्हणला की तू टेन्शन नको घेऊ, तुला जेव्हा सुट्टी भेटली तेव्हा मला फोन कर, मी पंधरा मिनटात तुझ्यापाशी येतो. काय वीस पंचवीस मिनटाचा तर रस्ता आहे. म्हणले की हां तसंही पण आहे. तर मग मी <clears throat> संध्याकाळी निघता वेळेस त्याला फोन केला, तो त्याचा रिक्षा घेऊन आला. रिक्षामध्ये बसलो आणि बसल्याच्यानंतर थोडंसं समोर गेलो तर माझ्या मित्राने काही दारूचे बाटल आणल्या होत्या, काही चकणा आणला होता. हां, मी दारू वगैरे पित होतो त्यावेळेस, आता पित नाही, आता सोडून दिलेली आहे. आणि थोडंफार त्याने नॉनव्हेजसुद्धा सोबत आणलेलं होतं. तर तो मला म्हणला की आपण एक काम करूयात, जाता जाता मस्तपैकी कुठेतरी शांत जागेवर एका जागेवर बसूयात आणि खाऊयात पिऊयात आणि घराकडे जाऊयात. मी म्हटलं बसावं कुठं, रस्त्यामध्ये कुठंच असं ठिकाण नाही जिथं आपण शांततेनं बसू शकतो. अरे याच्यापेक्षा आपण घरी गेलो असतो, घरी बाजूला एक शाळा आहे त्या शाळेमध्ये गेलो असतो आणि रात्रीला मस्त खाऊन पिऊन सनाटून आपल्या घरी येऊन झोपी गेलो असतो. आता रस्त्यात कुठं भेटायची, तिकडेच गेलो असतो तर जमलं नसतं का? तर माझा मित्र म्हणला, अरे काय येडा आहे का रे, जाता जाता आपला तो दगड्या पूल आहे ना, त्या दगड्या पुलावर बसूयात आपण. आता त्याने तसं म्हणल्याच्या नंतर माझ्या डोक्यामध्ये ना जे आसपासची लोकं बोलायची ना त्या पुलाबद्दल, ते सगळं काही एकदम यायला लागलं. तिथं विचित्र प्रकार होतात, असं होते तसं होते. आणि मी माझ्या मित्राला सांगितलं की अरे भाई, त्या पुलावर आपल्या गावातली लोकं म्हणतात की माणसं मरतात, दरवर्षी काही ना काही दुर्घटना होते, आणि तू म्हणतो की तिथंच बसायचं, तिथं बसून दारू प्यायची, सिगारेट ओढायची आणि वरून मांसाहारी पण खायचं. थोडं विचित्र नाही का वाटत तुला? आणि तसंही लोकं म्हणतात की बाबा जे मांसाहारी जेवण असते ना ते भूतांना थोडं जास्तच आकर्षित करते, आणि तू त्या पुलावर बसायची गोष्ट करायलास, भाई भीती वाटते यार मला, तिथं नको, दुसरं काहीतरी आपण बघूयात ना, दुसरं एखादं ठिकाण बघूयात, तिथं का? तर माझा मित्र म्हणला की तू किती भित्रा आहेस रे, भिवू नको, काय होत नसतंय. अरे तू कोण्या काळामध्ये जगायलास आणि काय विचार करायलास, चाल मोकळ्यानं तिथं जाऊन मस्त बसू, खाऊ पिऊ आणि जाऊ, आणि काय झालं तर मला बोल. असं म्हणून तो रिक्षामध्ये बसला आणि मी सुद्धा रिक्षामध्ये बसलो. पण माझ्या मनामध्ये दुडदुडी होतीच की भाई तिथं तसल्या प्रकारच्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि आता होईल काय तिथं गेल्याच्या नंतर, जर ठीक आहे काही झालं नाही तर ओके, पण काय झालं तर मग काय करायचं. आता माझ्यापाशी ना एक रुद्राक्षाची माळ होती जी की मी गळ्यामध्ये घातलेली होती. मला असं पर्सनली वाटत होतं की हां, मी जे माळ घातलेली आहे त्या माळेमुळं मला काही होणार नाही, पण मला माहिती नव्हतं की ती जी माळ आहे ना ती पूर्णपणे डुप्लिकेट माळ होती. तर मी त्या भरोशावर तिथं गेलो. गेल्याच्यानंतर रिक्षा थांबला आमचा, आसपास कुणीही नव्हतं. हे भल्ली मोठी नदी नदी दिसू लागली, पूर्ण कोरडीच्या कोरडी, पाणी नव्हतं नदीमध्ये आणि सगळीकडं असं लगे सुनसान दिसत होतं. इकडं झाडं झुडपं, इकडं झाडं झुडपं, आणि त्या पुलावर आम्ही दोघंच, ना कुठलं वाहन येतं आहे ना कुठला माणूस येतं आहे, काहीच नाही. आणि तिथं ना एकदम अशी स्मशानभूमीमध्ये कशी शांतता असते तशा प्रकारची शांतता येऊ लागली आणि एका विचित्र असा दुर्गंध आल्यासारखा दुर्गंध येऊ लागला. मी माझ्या मित्राला म्हणलो सुद्धा की अरे भाई, इथं कसा रे असा वेगळा वास येतोय, जसा स्मशानभूमीमध्ये येतो तसा. तर माझा मित्र म्हणला की अरे हे दगडाचा पूल आहे, या दगडावर पाणी साचून साचून हे होऊन होऊन या दगडातून असा वास येतो असा दमट दमट.
टेन्शन नको घेऊ. आता तुला जर माझं खोटं वाटत असेल ना, तू कधी लेण्या बघायला गेलास का? लेण्या तू लेण्या पाहायला गेल्याच्या नंतर जर पाण्याचा पाझर पिझर आला ना, तर तिथं कसा वास येतो तशा प्रकारचा वास आहे, दगडांचा वास आहे, काय इतकं टेन्शन घेतोय तू? म्हटलं हां ठीक आहे, हा म्हणतो तर ते पण बरोबर आहे. मग माझ्या डोक्यामधून थोडे थोडे ते विचार असे जायला लागले. आमचा रिक्षा इकडच्या बाजूला बसलेला होता आणि आम्ही रिक्षाच्या साईडला इकडे एकदम असं त्या पुलाच्या वर बसलेलो होतो. ते असतं ना पुलाच्या वर असे दोन्हीकडून दोन केलेले, त्या एकाच्या वर आम्ही बसलेलो होतो. मधात मस्त नॉनव्हेज सोडलेलं असतं आणि पलीकडून चिवडा वगैरे ठेवलेला होता थोडासा आणि दारूच्या बाटल्या वगैरे होत्या. दोन बॉटला आणल्या होत्या, दोन क्वार्टर त्याने आणल्या होत्या. त्या दोन्ही क्वार्टर आम्ही पिऊ लागलो मस्तपैकी आणि पिता पिता आम्हाला चांगला घंटा दीड घंटा झाला. दीड घंटा झाल्याच्या नंतर आमच्या गप्पा वगैरे रंगल्या, चांगलं बोललो. तर त्या पुलावर जे पोहोचलो होतो आम्ही ते साडे दहा वाजता पोहोचलो होतो आणि आमच्या गप्पा मारत मारत बारा साडेबारा कधी वाजले ना आमचं आम्हाला कळालं नाही. आणि ज्यावेळेस माझ्या घरून मला फोन आला की बाबा कधी येणार आहेस तू घरी, त्यावेळेस मला कळलं की अरे च्या, आता तर साडेबारा वाजलेत. आणि तो फोन होता माझ्या आईचा. मी फोन उचलला, आईला म्हणलं आई हां मी इकडं थोडंफार खातो आहे, तर मला काय भूक नाही आहे, तू झोपी जा. आणि तसंही जर मला भूक लागलीच तर मग मी घरी आल्याच्यानंतर हातानं घेऊन खाईल, तू टेन्शन नको घेऊ, तू झोपी जा, असं म्हणून मी फोन ठेवला. आणि माझ्या मित्राला म्हणलं की अरे भाई आता साडेबारा वाजले, चला आपल्याला निघायला पाहिजे. तर माझा मित्र म्हणला की थांब ना अर्धा घंटा, थोडंसं बरं वाटतं आहे, आपण थोडं थांबूयात आणि नंतर मग घराकडे जाऊयात. मग थोडंसं थांबलो आणि जे मटण वगैरे होतं ते काय तसं असे कागदं वगैरे असतात ना, ते कापड वगैरे ते सगळं असं पॅक केलं आणि त्या पुलावून खाली आम्ही फेकून दिलं. ते काय जे काही कचरा वगैरे ते सगळं काय पुलावून तिथून तसा खाली फेकून दिला आम्ही, पूर्ण काय तिथला क्लीन केलं आणि तिथून खाली उतरलो. रिक्षामध्ये बसलो, रिक्षा तो चालू करू लागला पण रिक्षा चालू होत नव्हता. त्याने कित्येक वेळा ते रिक्षा चालू करण्याचा प्रयत्न केला पण रिक्षा चालूच होत नव्हता. तो खाली उतरला, रिक्षाचा पाठीमागचं जे काही इंजन वगैरे असतं ते बघितलं, काय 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 झालं काय नाही, पण काहीच नव्हतं. तो म्हणत होता की याच्या अगोदर तर कधी रिक्षाने परेशानी केली नाही, आज काय एवढा परेशान करतोय रिक्षा. आता मला माहिती नाही की काय होते काय नाही ते. मला माझ्या मनामध्ये ना थोडं भीती निर्माण होते की भाई अचानकच याचा रिक्षा बंद पडला आहे. आणि तेवढ्यात माझं लक्ष त्या रिक्षाच्या टायरावर गेलं आणि टायर पूर्णपणे चपून खाली बसलेला होता. मी त्याला म्हणलं की अरे अभ्या, रिक्षाचा टायर पंक्चर झाला आहे का? तो बघतो खाली तर खरंच रिक्षाचा टायर पंक्चर झालेला असतो. तो कपाळाला हाणून घेतो, काय यार एक रिक्षा चालू होईना, वरून टायर पंक्चर झाला आहे, एक काम कर मधातली ती स्टेपनी काढ. आता त्या शीटच्या पाठीमागून त्यानं ते एक छोटासा टायर ठेवलेला होता त्याच्या रिक्षाचा दुसरा, जर कुठं अडचणीला काढायचं काम पडलं असेल तर तेव्हा, तर तो टायर काढतो आणि टायर बसवतो त्याला.
आणि बसवल्याच्या नंतर ती जे टायर आहे पंक्चर झालेलं ते उचलतो आणि ते रिक्षामध्ये ठेवतो. पण मी ते शीटच्या मा शीटच्या मागून ठेवत नाही, मी ठेवतो त्या दोन्ही शीटच्या समोर जे असतं ना तिथं असं ठेवून देतो. मग ठेवल्याच्या नंतर तो परत रिक्षा चालू करण्याचा प्रयत्न करतो, पण रिक्षा काय चालू होतच नाही. कम्प्लिटली अर्धा एक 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 घंटा जातो आमचा. दीड वाजता आम्हाला त्या जागेवर दीड आणि दीड वाजता माझं लक्ष परत ज्या जागेवर आम्ही बसलेलो होतो ना तिथं जातं. आणि तिथं आमच्या त्या दोन बाटल्या, ते खाण्यापिण्याच्या गोष्टी जशाच तशा होत्या. मी विचार करू लागलो, आम्ही तर ही गर्दा खाली फेकून दिला होता, मग हा वरी आला कसा? आता मी तिथं हळूवार गेलो आणि बघितलं तर तिथलं जे नॉनव्हेज होतं ना आम्ही खाल्लेलं, ते तशाच तसं तिथं होतं. त्या दोन्ही बॉटल्यामध्ये दारू भरलेली होती. मी पूर्णपणे आश्चर्यचकित झालो. अच्छा, आईच्या गावात हा काय प्रकार आहे? आम्ही तर नेमकेच पिलं ना. मी याला हाक मारायलो, अरे अभ्या, अभ्या एक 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 मिनिट इकडे ये रे अभ्या. तो आला आणि मला म्हणला, काय कदरलेला होता तो, काय म्हणला असा या पद्धतीनं. मी त्याला म्हणलं, एकदा इकडं बघ ना. त्याने तिकडं बघितलं तर दोन्ही बाटल्यामध्ये दारू भरलेली, मटण ते चिवडा जशाच तसा. अभ्या म्हणला, अभि आपण तरी पिलं होतं ना, मग हे इथं परत कसं काय? तेवढ्यात न जाणो असे अचानक पद्धतीनं असं वाटायला लागलं की आम्ही एखाद्या ए सी रूममध्ये बसलेलो आहोत आणि फुल ए सी सोडवलेली आहे. इतकं थंडगार अचानक आम्हाला जाणवायला लागलं. आणि दिवस उन्हाळ्याचे होते, हिवाळ्याचे पण नव्हते. गरमी होऊ लागली. आम्ही दोघेही जण बन्यालवर होतो जेव्हा ड्रिंक करू लागलो ना त्यावेळेस. आणि अचानक एवढी थंडी वाजायला लागली की आम्ही ॲटोपाशी गेलो, शर्ट घातलं आणि असं अंगाला असं चोळायला लागलो. आणि मी एकमेकाला एकमेकाला विचारायलो की अरे उन्हाळ्याच्या दिवसांनी एवढी थंडी का वाजते आपल्याला? तर तो त्या ॲटोच्या ग्लासाकडे बघतो, त्या काच असतो ना ॲटोचा, तर त्याच्यावर असं वदाड पडल्यासारखं वाटत होतं. मग तो त्या वदाडाला असं हे करतो तर खरंच तिथं वदाड पडलेलं होतं त्याला. ह्याला कळत नाही नेमकं काय व्हायला ते. दोघांची फाटायला लागली, थोडं थोडं थंड हवा सुटायला लागली, थंडी वाजायला लागली आणि वरून ते दारूच्या बॉटल्या आणि ते तिथं एकदम टाईट. हे ॲटो चालू करू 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 परेशान, भीती दोघांनाही वाटली. आता हा फार जास्त कदरला होता. दारू दोघांनीही पिलेली होती आम्ही. मला मी थोडंसं बघितलं होतं, पण मी थोडा सुधीवर होतो. पण तो जो होता ना तो अर्ध्याच्या वर सटकलेला होता. तो गेला, दारूची बॉटल घेतली आणि पुन्हा प्यायला लागला. त्यानं परत पिली. पिल्याच्यानंतर मला म्हणलं की ये आणि पी दारू. मी म्हणलं, अरे हे काय म्हणतोय तू? अरे तू का पागल झालास का काय? अरे आपण जी दारू पिली होती ना त्या दारूच्या बाटल्या आपण खाली फेकून दिलेल्या होत्या आणि त्या आता ऑटोमॅटिक वर आलेल्या आहेत.
आणि तू ती दारू पिलीस, मला म्हणतोय पी म्हणून. तो म्हणतो अरे काही का असं ना, कोणी मस्करी बिस्करी करत असेल, तू तू दारू पी पटकन पी. मी त्याचं ऐकलं आणि मी पण दारू पिली. दारूच्या नशेमध्ये काय, पिल्याच्या नंतर आम्ही ॲटोमध्ये बसलो. तो ॲटो चालू करण्याचा प्रयत्न करायला, मी पाठीमागून बसलो. तो ॲटो चालू करतोय पण ॲटो चालू होत नाही. आता मी पाठीमागून बसल्याच्या नंतर माझे जे पाय होते ते खाली ठेवलेल्या टायरावर होते आणि सहज माझं लक्ष त्या टायरावर गेलं आणि टायरावर गेल्याच्या नंतर मी पायाने त्या टायराला दाबून टाकण्याचा प्रयत्न करू लागलो आणि जसा दाबू लागलो ना तो टायर दबतच नव्हता. मी थोडा खाली वाकलो आणि त्याला असं मारून पाहिलं तर त्याच्यामध्ये फुलं हवा होती. मी याला म्हणलो, अभ्या आपण टायर बदलला ना आपल्या ॲटोचा? तो म्हणतो की हां आपण बदलला आहे टायर. का बदलला आहे? तो म्हणतो की पंक्चर झाला म्हणून बदलला आपण. मी त्याला म्हणलो अरे हा टायर पंक्चरच नाही आहे. म्हणतो काय गोष्ट करायला. आम्ही खाली येतो बघतो तर खरंच तो टायर पंक्चर नव्हता आणि तो त्या टायराकडे बघतो जे बदललेला होता तिकडं आणि मला म्हणतो तू का पागल आहे का रे, पंक्चर झालेला टायर तू मला दिलास नाही का? मग मला वाटलं यार मी गलती केली असेल. मग तो पुन्हा टायर खोलायला लागला, जो पंक्चर झालेला टायर आहे तो बाहेर काढला, याच्यात ठेवला आणि मग याच्यामधला टायर काढून तिथं बसवला. तिथं बसवल्याच्या नंतर त्यानं परत ते इंजिनाचं ढाकण वगैरे खोललं, त्याच्यात बघितलं आणि बसला आणि ॲटो सुरू करण्याचा प्रयत्न केला. पण यावेळी चार ते पाच वेळ झाल्याच्या नंतर त्याचा ॲटो चालू झाला. चालू झाल्याच्या नंतर तो गिअरमध्ये टाकतोय पण ॲटो समोर जात नाही, गिअर बदलतोय पण ॲटो समोर जात नाही, ॲटो समोर धकतच नाही. गिअर बदलतोय, रेस वाढवतोय, गिअर बदलतोय, रेस वाढवतोय, पण ॲटो समोर जरासासुद्धा हालत नाही. आता त्या दोन्ही बॉटल्या आम्ही पिलेल्या होत्या. परत दुसऱ्या वेळेस आता इतकं सगळं कटाळल्याच्या नंतर आमचं लक्ष आम्ही जिथं बसलो होतो ना तिथं गेलं, तर तिथं दोन माणसं बसलेली होती. आम्ही कन्फ्यूज झालो की हे काय व्हायला नेमकं, काहीतरी घोळ व्हायला आहे. आम्ही दोघेजण ॲटोच्या खाली उतरलो, त्या माणसांपाशी गेलो. अंधार पडलेला होता त्यामुळं क्लिअरली काही दिसत नव्हतं, पण थोडंफार दिसत होतं कारण की चंद्राचा उजेड होता. आम्ही तिथं गेलो आणि त्यांच्याकडे असं बोलत बोलत गेलो आम्ही, अरे तुम्ही कोण आहात, तिथं थोडीशी मदत करा, आमचा ऑटो जरासं ढकलू लागा, असं बोलत बोलत गेलो. आणि ज्यावेळेस आम्ही त्यांच्या जवळ गेलो त्यावेळेस आम्हाला असा अनुभव आला की तिथं दुसरं कुणी नाही आहे, तिथं आम्हीच दोघं आहेत. आणि ज्या वेळेस आम्ही त्यांच्या चेहऱ्याकडं बघितलं तर त्यांच्या चेहऱ्याला मोठे मोठे असे खड्डे पडलेले होते आणि त्या खड्ड्यामध्ये असं असं काहीतरी असं वळवळ करत होतं, असं विचित्र पद्धतीने. आम्ही जोरात ओरडलो आणि ॲटोकडं पळण्याचा प्रयत्न केला तर आम्ही वरून खाली पडलो. म्हणजे आम्ही ऑलरेडी त्याच जाग्यावर बसलेलो होतो ज्या जाग्यावर ते दोघंजणं दिसले होते. आणि आम्ही पळण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस आम्ही तिथं खाली पडलो आणि पडल्याच्या नंतर आम्हाला कळालं की अरे आपण खाली उभी नव्हतो, आपण वर बसलेलो होतो.
मग आपल्याला खालून आपण कसे दिसलो? आता तुम्हाला हा पॅरेग्राफ ना थोडासा विचित्र वाटला असेल आणि थोडासा समजण्यात पण आला नसेल, पण परत एकदा ऐका रिटर्न मागं घेऊन, तुम्हाला समजण्यात येईल की मी तुम्हाला काय बोलण्याचा प्रयत्न करतोय. आणि जर नसेल आला तर मी आता तुम्हाला सोप्या भाषेमध्ये थोडंसं सांगतो. बघा, एक असं हेल्यु हेल्युसिनेशन झालं की तुम्ही खाली आहात आणि खालून तुम्ही दुसऱ्याला बघतायत, म्हणजे असं की तुम्ही तुम्ही तुम्हाला बघतायत, अशा प्रकारचं एक तिथं कांड झालं त्यांच्यासोबत. ते दोघंही बेले खाली पडले. पडल्याच्या नंतर दोघांनाही खचाटलं. त्या ॲटोमध्ये बसले. ॲटोमध्ये बसल्याच्या नंतर ॲटो एका रट्ट्यात चालू झाला आणि जसा तो चालू झाला तसा तो ॲटो धकलासुद्धा, समोर गेलासुद्धा आणि डायरेक्ट घरी पोहोचलो. घरी गेल्याच्यानंतर मी माझ्या घरी गेलो, तो त्याच्या घरी गेला. सकाळ झाली, सकाळी उठलो. जे रातचं जे सगळं होतं ना ते डोक्यामध्ये होतं, काय झालं नाही काय नाही. आम्ही परत उद्या सकाळी दोघंजणं जेव्हा मला कामावर जायचं होतं त्यावेळेस त्या त्याच्या ॲटोमध्ये निघलो होतो कामाकडं. आणि त्या तिथं आलो. तिथं आल्याच्यानंतर येता येता आम्ही गप्पा आमच्या चालू की असं असं झालं होतं काल संध्याकाळी, असं असं नाही, तुला काय वाटतंय? पण आम्ही आम्हालाच म्हणतोय की अरे आपण खूप दारू पिली होती, त्या कारणामुळे असं झालं असेल. पण तेवढ्यात आम्ही म्हणतो की यार नाही, तसं नाही होऊ शकत ना, आपण यावेळेस फक्त एकच क्वा दोनच क्वार्टर नेल्या होत्या, एरी तर आपण दोन दोन तीन तीन मारतो, आपल्याला तेवढं काय होत नाही, एका क्वार्टरमध्ये काय होणार आहे आपल्याला. त्याची ती ही गोष्ट पण खरी होती. आम्ही बसायला बसलो तर दोन दोन अडीच अडीच तीन तीन क्वार्टर पा दारू प्यायचो आणि त्याच्यानंतर जे काय व्हायचं आम्हाला ते सगळं काय व्हायचं. पण यावेळेस आम्हाला एका क्वार्टरमध्ये एवढी चढली कशी काय याचा आम्हाला अंदाजा लागला नव्हता. मग येता येता आम्ही तिथून आलो, त्या पुलावर आलो. पुलावर आल्याच्यानंतर ज्या जागेवर आम्ही बसलो होतो ना तिथं उतरून आम्ही परत पाहिलं तर तिथं काहीच नव्हतं, सगळं काही क्लिअर होतं. कापडं वगैरे त्या पुलाच्या खाली त्या नदीमध्ये पडलेले दिसत होते आणि सगळं काही असं म्हणजे होतं, जाग्यावर होतं. मग आम्ही एक विचार केला, रात्री जे झालं होतं ते जर नुसती आपली कल्पना असेल आणि किंवा जर अशा गोष्टी असतील की त्या झाल्याच नाहीत आणि त्या आम्हाला वाटल्या की झाल्या म्हणून, तर मग गाडीमधला जो टायर आहे तो पंक्चरच कसा काय होता? ही गोष्ट आमच्या डोक्यामध्ये आली. आणि त्या रात्री ह्यू कसं वाजत होतं, आपण शर्ट काढून बसलेलो होतो. आपण म्हणू ठीक आहे, ती आपली एक कल्पना होती आणि एक भास झाला असेल आपल्याला. पण मग शर्ट घातलेली का होती? कारण शर्ट काढून दारू प्यायला बसलो होतो आपण आणि ते झाल्याच्या नंतर एवढी थंडी वाजू का लागली? बरं ठीक आहे, ती पण कल्पना म्हणूयात आपण. मग गाडीचा टायर आपण त्या कल्पनेमध्ये बदलला कसा? आपण जर जागेवरून उठलोच नाही तर गाडीचा टायर बदलला कसा?
कसा बदलला? त्या गाडीच्या टायरावरून कळालं की काहीतरी गडबड झाली, काहीतरी विचित्र झालं आहे. मग तिथून आम्ही त्या कारखान्यामध्ये आलो. मला त्याने सोडलं आणि तो निघून गेला. कारखान्यामध्ये एक बुजुर्ग माणूस काम करायचा, वॉचमॅन होता आणि तो खूप दिवसाच्या दिवसापासून, जुन्या दिवसापासून तिथं तो काम करायचा. मी त्याच्यापाशी गेलो आणि त्याला म्हणलो की, आणि मी ज्या गावामध्ये राहत होतो तिथं मी माझा मित्र, तर आम्ही नुकतेच आलो होतो, काय लय असं लगेच जुने नव्हतो आम्ही, काय दहा ते बारा वर्षाच्या अगोदरपासून त्या गावामध्ये आम्ही राहण्यासाठी आलो होतो. तर जो वॉचमॅन होता त्या त्या गावातला जुना माणूस होता, त्याचं मूळ गावच ते होतं. त्याला विचारलं की हो काका, तिथं नेमकं काय काय प्रॉब्लेम होतात का, आपल्या गावातले लोक असे बोलतात. तर तो म्हणला की नाही, मला म्हणजे माझ्या कानावर एक दोन गोष्टी आल्यात आणि एक अशी घटना बी आलेली आहे जी भयानक होती, पण आता इतक्यात काही घडलं नाही. आता घडल, प्रत्येक वर्षी तिथं काही ना काही घडतं, प्रत्येक वर्षी तिथं कोणाचा ना कोणाचा तरी जीव जातो, तर घडल, होईल काहीतरी. आता तो तसा म्हणला. त्यानंतर मी म्हणलं की होईल काहीतरी म्हणजे नेमकं मागं काय झालं होतं? तो म्हणला की भाई तिथं नाही एक किस्सा नव्हता झाला, खूप काही कारणं झाले होते, पण एक असं कारण होतं की त्या कारणापासून त्या जाग्यावर तशा प्रकारच्या गोष्टी व्हायला लागतात. असं मी नाही म्हणत आहे, माझे जे बाबा होते त्यांनी मला सांगितलं होतं, त्यांच्या काळामध्ये त्यावेळेस ते झालं होतं. नवीन नवीन असा पूल बनवलेला होता आणि त्याच्यानंतर त्या पुलावर जे काही कामं झालेले होते त्यावेळीची गोष्ट होती. मग मी त्यांना विचारलं की काय झालं होतं जरा सांगसाल का मला? तर ते काका सांगू लागले, त्यांच्या वडिलांनी त्यांना सांगितलं होतं तशा प्रकारे. असं म्हणतात म्हणे की तो जेव्हा पूल बांधला गेला होता त्यावेळेस ते जे पूल आहे ते एक बळी मागत होता. पुलाचं जेव्हा काम चालू होतं त्यावेळेस पुलाचं काम शेवटपर्यंत पोहोचतच नव्हतं. जे शेवटचं काम होतं ते काम करण्यासाठी किती जरी प्रयत्न केले तरी ते काम होत नव्हतं. आणि जे इंग्रज ते काम करत होते त्या काळची ती गोष्ट होती. तर काम होत नव्हतं नाही, काम न झाल्या कारणामुळं फार परेशान झाले होते तिथले लोक. तर मग असंच आपल्या गावामधला एक माणूस होता जो की तांत्रिक होता, तो तिथं गेला आणि त्यांना म्हणला की एक बळी द्यावा लागेल पुलाला, आणि जेव्हा तुम्ही बळी देसाल पुलाला त्याच वेळेस या पुलाचं काम पूर्ण होईल, अन्यथा काम पूर्ण होणार नाही. तर मग ते म्हणले की कशाचा बळी द्यायचा? तो तांत्रिक म्हणला की बाबा माझी जसं मला कळतं आहे तसं जर आपण एक एक रक्त जर इथं टाकलं तर होऊन जाईल. म्हणजे समजा तुमच्या मनानं कोंबड्याचा बळी द्या, बकऱ्याचा बळी द्या, कशाचाही द्या, इथं होऊन जाईल. पण बळी असा पाहिजे की जे जोडीनं दिला पाहिजे, एक कोंबडा कोंबडी, बकरा बकरी, अशा पद्धतीचे बळी द्यायला पाहिजे. तर तिथल्या त्या लोकांनी पहिले कोंबडं कापलं, नंतर कोंबडी कापली, नंतर काम चालू केलं. काम झालं नाही. परत बकरं आणलं, बकरी कापली, काम चालू केलं, काम झालं नाही. मग आता तो तांत्रिक यांना म्हणायला लागले, बघा एक उपाय आहे आता, मात्र हा उपाय फार भयानक आहे. जर हा उपाय केल्याच्यानंतर जर तुमचं काम झालं तर ठीक, नाही झालं तर माझं नाव बदलून ठेवा. मला हे कन्फर्म माहिती की असं तुम्ही करू शकता आणि असं केल्याच्यानंतर तुमचं जे काम आहे ना हे एकदम परफेक्ट होऊन जाईल. आता ते माणसं म्हणले की ठीक आहे बाबा, काय ते सांगा आम्हाला. मग हा तांत्रिक म्हणला की एक पोरगा आणि एक पोरगी आहे ना, आणि ते असे असले पाहिजे त्यांचं लग्न झालं पाहिजे, आणि लग्न होऊन काय फारसे दिवस नसतील झाले पाहिजे, लग्न होऊन काय महिना दोन महिना जास्तीत जास्त वरीस असं जोडपं आणा, त्या जोडप्याला मारा आणि त्याचे जे मृतदेह आहेत ते याच्यात पुरवून टाका. तुमचं काम जर नाही झालं ना मिशी काढून देतो. तो तांत्रिक त्यांना असं म्हणला. मग त्या तांत्रिकाने म्हणल्याप्रमाणे यांनी आणलं ना एक जोडपं कुठून तरी उचलून कामाच्या निमित्तानं, चांगलं होतं, आणलं आणि त्यांना मारलं. मारल्याच्या नंतर त्याची जी मृतदेह आहे ते त्या पुलामध्येच पुरली आणि काम झालं, पूर्ण काम ॲक्युरेट झालं. पण ते सगळं काम झाल्याच्या नंतर जे माणूस तो पूल बांधत होता, असं म्हणतात की रात्रीला पूल झाल्याच्या नंतरची गोष्ट, जेव्हा पहिली अमावस्या आली त्याच्या पहिल्या रात्रीला त्या माणसाच्या खोलीमध्ये ते दोघंजणं गेले, जे मारून तिथं पुरले गेले होते ते दोघंजणं, ती मुलगी आणि तो मुलगा. आणि ते दोघंजणं याला म्हणायला लागले की प्रत्येक वर्षी ज्या दिवशी तू आम्हाला मारलंस ना त्या दिवशी या पुलावून जाणाऱ्यांना मारेन, त्यांचा खून पिल आणि नंतर आम्ही शांत बसू. या पुलाला तू बांधण्यासाठी आमचं रक्त पाजलंस, आम्ही प्रत्येकाचं रक्त पाजू आणि सुरुवात तुझ्यापासून करू. ते असं म्हणतात की त्यांनी तसं म्हणल्याच्या नंतर याचा जीव गेला आणि याचं जे मृतदेह आहे हे मृतदेह त्या पुलावर आढळलं गेलं. आणि तेव्हापासून असं म्हणतात की प्रत्येक वर्षी त्या पुलावर कोणाचा ना कोणाचा तरी जीव जातो, असा तो मामा मला सांगायला लागला. तेवढ्यात माझा फोन वाजतो. अननोन नंबर होता. फोन उचलला आणि उचलल्याच्या नंतर कळालं की तो जो माणूस आहे तो आमच्या गावामधलाच माणूस आहे. आणि त्याने जे फोनवर सांगितलं ते ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली. मला इतका मोठा झटका बसला की असं कसं होऊ शकते, हे होणं शक्य नाही आहे. पण असं झालं. जो माझा मित्र अभि होता, जेव्हा त्याने मला इथं सोडलं होतं आणि तो परत इथून निघून गेला, त्यावेळेस तो गेला आणि त्याच्यासोबत जे झालं ते फार भयानक झालं. मला ज्या माणसाचा फोन आला होता तो माणूस म्हणला की तुमचा जो मित्र आहे त्याने या फुलाला गळफास घेऊन स्वतःचा जीव संपवला आहे.
आणि जी काकानं गोष्ट सांगितली होती ती गोष्ट खरी झाली. प्रत्येक वर्षी कोणी ना कोणीतरी त्या फुलाला मरतच, रक्त पाजतच. तेव्हा कुठेतरी मला कळालं की हां, असं कांड आहे. तेव्हापासून मी आजपर्यंत त्या रस्त्यानं कधीच जात नाही. माझा चांगला मित्र माझ्या हातून गमावला गेला. तर मंडळी, ही होती आजची story. Story कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. story जर चांगली वाटली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला थोडंसं शेअर करा. कसं असतं ना, जर रिस्पॉन्स चांगला भेटला तर इंटरेस्टिंग व्हिडिओ बनवायला आवडतात, पण रिस्पॉन्स चांगला नाही भेटला तर काय मन लागत नाही. बरोबर आहे ना? नाही लागत नाही. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.